नमस्कार श्रोते हो, आज आपण या व्हिडिओमध्ये मिथुन राशीच्या लोकांसाठी 2024 हे राशीफळ तेही लाल किताबाच्या गूढ ज्ञानानुसार जाणून घेणार आहोत. 2024 हे वर्ष तुमच्यासाठी कसं असेल याचा अंदाजपत्रक आपण पाहणार आहोत. व्यापाऱ्यांना नफा तोटा तसेच विवाहितांच्या आयुष्यात किती प्रेम असेल, वर्षभर तुमचे आरोग्य कसे राहील, कोणती खबरदारी घेणे आवश्यक आहे, करिअर आणि शैक्षणिक क्षेत्रात यश तुमच्या जवळ असेल की दूर, 2024मध्ये तुमच्या आर्थिक परिस्थितीचा अंदाज काय असेल, कोणता रंग तुमच्यासाठी भाग्यवान असेल, तसेच कोणत्या रंगापासून दूर राहावे, 2024मध्ये मिथुन राशीच्या लोकांसाठी कोणता अंक भाग्यवान असेल, या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुमची राशी मिथुन असेल तर 2024मध्ये तुमच्यावर सूर्य आणि गुरुची कृपा असेल, परंतु तुम्हाला राहू आणि केतू आणि मंगळाच्या चालीपासून दूर राहावे लागेल. आर्थिक नुकसानीसोबतच आरोग्याची स्थितीही बिघडण्याची शक्यता आहे. जर तुम्हाला संकट टाळायचे असेल, तुमची आर्थिक स्थिती मजबूत करायची असेल तर अशा 3 गोष्टी आहेत ज्या तुम्ही अजिबात करू नये. आणि या व्यतिरिक्त आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये बरीच माहिती देणार आहोत जी तुमच्यासाठी नक्कीच उपयुक्त ठरेल. चला तर मग सुरुवात करूयात. मिथुन राशीसाठी करिअर आणि नोकऱ्या. 1. 2024 हे ग्रह नक्षत्र सांगत आहे की जर तुम्हाला शॉर्टकटद्वारे कामाच्या ठिकाणी यश मिळवायचे असेल तर तुम्ही अयशस्वी व्हाल. तुम्ही कठोर परिश्रम कराल तर 30 एप्रिलपर्यंत देवगुरू तुम्हाला साथ देईल. तोपर्यंत तुम्ही करिअर किंवा नोकरीमध्ये इच्छित यश मिळवू शकता, कारण भगवान गुरु तुमच्या कुंडलीच्या 11व्या घरात प्रवेश करत आहे. श्रोते हो, पुढे जाण्याआधी कमेंट्समध्ये न विसरता श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. 2024 हे वर्ष स्वामींच्या आशीर्वादाने नक्कीच आनंदात जाईल. एप्रिलच्या अखेरीस बढती मिळण्याची शक्यता आहे. यानंतर तुम्हाला कामासाठी लांबचा प्रवास करावा लागू शकतो. जर तुम्ही कठोर परिश्रम केले नाहीत तर तुम्हाला वर्षाच्या उत्तरार्धात अनेक समस्यांना सामोरे जावे लागेल. मिथुन राशीसाठी स्पर्धा परीक्षा आणि शिक्षण. वर्ष 2024मध्ये चतुर्थ भावातील केतूमुळे शिक्षणात अडथळे निर्माण होऊ शकतात, परंतु गुरु उपाय केल्यास हा अडथळा दूर होईल. सतत प्रयत्न केल्याने तुम्हाला नक्कीच यश मिळेल, मग ती स्पर्धा परीक्षा असो किंवा इतर कोणतीही परीक्षा. तुम्हाला बृहस्पती ग्रहाची साथ मिळेल. तुमच्या राशीच्या 8व्या आणि 9व्या घरातील स्वामी शनी महाराज जर 9व्या घरात असतील तर ते तुम्हाला उच्च शिक्षणात मदत करतील. याचा अर्थ तुम्ही अडथळ्यांना न जुमानता तुमची पदवी प्राप्त कराल. बृहस्पती आणि शनीची लागवड केल्याने प्रदेशात शिक्षण मिळण्याची शक्यता आहे.
व्यवसाय आणि जॉब. वर्ष 2024च्या सुरुवातीला सूर्य, मंगल, बुध आणि शुक्र यांच्यामुळे व्यवसायात चढ उतार होतील. भागीदारीचा व्यवसाय असेल तर समजूतदारपणे काम करावे लागेल. तथापि वर्षाच्या मार्चनंतर मे महिन्यात गुरु 12व्या भावात जात असल्याने तुम्ही तुमच्या व्यवसायाचा विस्तार करू शकता. ऑक्टोबरनंतर व्यवसायासाठी नवीन योजनेवर काम करा आणि हुशारीने गुंतवणूक करा. शनीच्या प्रभावामुळे सावध राहण्याची गरज आहे. कुटुंब आणि नातेसंबंध. पाचव्या भावात गुरुग्रहामुळे 2024 हे वर्ष प्रेमसंबंधासाठी चांगले राहील. तुम्हाला सत्य आणि प्रामाणिक राहण्याची गरज आहे. नातेसंबंधातील सजावटीकडे लक्ष द्या. तुम्ही यावर्षी एकल ते दुहेरी बदलाच्या योजना करू शकाल. मिथुन राशीसाठी आरोग्य. शुक्र आणि बुध तुमच्या सहाव्या भागात आणि सूर्य आणि मंगळ तुमच्या सातव्या भागात असल्यामुळे हे वर्ष आरोग्याच्या दृष्टिकोनातून कमजोर असणार आहे. केतू चतुर्थात आणि राहू दहाव्या भागात असल्याने फुफ्फुसात संसर्ग होऊ शकतो. यासोबतच पोटासंबंधीच्या तक्रारीही असतील. पाय दुखणे आणि डोळ्याच्या समस्या देखील असू शकतात. त्यामुळे आरोग्याची विशेष काळजी घेण्याची गरज आहे. यासोबतच खाण्याच्या योग्य सवयीकडेही लक्ष देण्याची गरज आहे. मिथुन राशीची आर्थिक स्थिती. 1. आर्थिक दृष्टिकोनातून पाहिल्यास 2024मध्ये वर्षाच्या सुरुवातीला खर्चात वाढ होईल. मे महिन्यात गुरु 12व्या भावात प्रवेश करत असल्याने खर्चात वाढ होईल. मंगळ 8व्या भावात असल्याने आणि बुध आणि शुक्र सप्तम भागात गेल्याने खर्चात वाढ होईल. तथापि जर तुम्ही तुमच्या आरोग्याची अधिक काळजी घेतली असेल तर हॉस्पिटलच्या अनावश्यक खर्चापासून तुमची बचत होईल. वर्षाच्या मध्यभागी सूर्य 11व्या भावात असल्यामुळे धनलाभ होण्याची शक्यता आहे. 11व्या घरात गुरु आणि त्याच्या वरच्या 9व्या घरात शनीची रास असल्यामुळे आर्थिक परिस्थिती सुधारेल. मिथुन राशीसाठी लाल किताबाचे उपाय. राहू आणि केतूच्या वाईट प्रभावामुळे दूर राहण्यासाठी रोज हनुमान चाळीसाचा पाठ करावा, चंडीचा पाठ करावा. 2. तुम्ही रोज विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे पठण करावे. यासोबत सूर्य आणि मंगळाचा प्रभाव तुमची आर्थिक स्थिती मजबूत करेल. आर्थिक आव्हानांवर मात करण्यासाठी एकतर डाळिंबाचे रोप लावा किंवा कोणत्याही मंगळवारी कडुलिंबाचे रोप लावा आणि त्याची काळजी घ्या. 4. नोकरी, व्यवसाय, आरोग्य आणि इतर क्षेत्रातील संकटांवर मात करण्यासाठी श्री गजेंद्र मोक्ष स्तोत्राचे पठण करा.
श्रोते हो, आता आपण भाग्यवान क्रमांक, तारखा आणि रंग यासारखी काही विशेष माहिती जाणून घेऊया. 1. 2024मध्ये तुमचे लकी नंबर 3 आणि 6 आहेत. तसेच भाग्यवान तारखा 3, 6, 12, 15, 21, 24, 30 इत्यादी आहेत. या दिवशी विशेष काम केल्यास लाभ मिळेल. 4 आणि 13 तारखेला कोणत्याही महत्त्वाचं काम किंवा निर्णय घेऊ नका. यावर्षी तुमचे भाग्यवान रंग हिरवे आणि पिवळे आहेत, पण लाल चमकदार, पांढरा आणि राखाडी रंग टाळावेत. चुकीचा व्यवसाय व स्वतःचा अपमान करणे आणि घर घाण ठेवणे यासोबतच शनीमुळे संथ काम करणे टाळावे लागेल. यावर्षी तुम्हाला तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घेणं आवश्यक आहे. श्रोते हो, ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.